Shri Swami Samarth. Nisharajvoice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुढीपाडवा. तर चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपण गुढीपाडव्याचा सण साजरा करतो. या दिवशी चैत्र महिन्याची सुरुवात होते, तसेच नवीन मराठी वर्षाला देखील सुरुवात होत असते. आणि गुढीपाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण हा लवंगाचा उपाय करणार आहोत. हा उपाय आपण आपल्या सर्व इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी करणार आहोत. आपली काही इच्छा जी पूर्ण होत नाही त्यास ही लवंगचा तोटका करायचा आहे. आपण एक लवंग वापरून हा उपाय आपण करणार आहोत. हा उपाय करण्यासाठी गुढीपाडवा दिवस खूप चांगला आहे. तर सायंकाळी आपण आपल्या देवासमोर दिवा लावायचा आहे, तसेच तुळशीसमोर देखील दिवा लावायचा आहे. आपण सायंकाळी रोज आपल्या घरात देवासमोर दिवा लावावा, तसेच तुळशीसमोर सुद्धा दिवा लावल्यास माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करत असते. देवासमोर बसताना एक लवंग आणि एक दिवा, तो म्हणजे देवासमोर आपण रोज लावतो तो नसून दुसरा अजून एक दिवा घेऊन आपण देवासमोर बसायचा आहे. तो दिवा लावून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही गाईचं तूप घेतलं तर खूप चांगलं, आणि जर गाईचं तूप नसेल तर दुसरं तूप घेऊन त्या तुपात चिमूटभर हळद टाकावी, म्हणजे ते तूप शुद्ध होईल. आणि तो दिवा आपण लावायचा आहे. आणि आपण ओम श्रीम श्रीयम नमः या मंत्राचा जप जास्तीत जास्त वेळ करायचा आहे. आणि हा जप करायच्या आधी आपण आपल्या उजव्या हातामध्ये लवंग घेऊन हा जप करायचा आहे. आणि आपण जप केल्याने माता लक्ष्मी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करेल. हा जप करून झाल्यानंतर आपली जी इच्छा आहे ती आपण मागायची आहे आणि आपण ही लवंग त्या दिव्यात टाकायची आहे. आणि तो दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने आत येताना जी उजवी बाजू आहे त्या उंबऱ्यावर आपण हा दिवा ठेवणार आहोत. तो दिवा आपण मध्यरात्रीपर्यंत तेवत ठेवू द्यायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी त्या दिव्यातील जी लवंग आहे ती एका झाडाखाली आपण पुरू शकता किंवा वाहत्या पाण्यात तुम्ही हा सोडू शकता. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा.